आणखी पिल्सा आहे, बड्डा पण आहे धरला. पिल्सा धरला. बड्डा कसा आहे, मस्त दाब पेट, पाणी म्हणजे पाणी.
मावरं भरपूर आहे. एक नंबर पिलसा म्हणा, पिलसा वरात यायले.
पिल्सा पाहिला.
कोत भेटले, अजून बड्डा आहे पिल.
पिल्सा गेला.
दोघांना पण नाही उचलत.
चिपरी आले, अंडा जायले. काय खाजणे नाही, एक पाक मारलाय, चालू घरा.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाण्यात आहे ना, पाणी पण थोडाच आहे. आज जाम मावरा आहे, पण पाणी सुकला पाहिजे. आपला मोठा वाना उदनामध्ये एकदा सुकतोय आणि हा पहिला जार आहे. दिशा जाराला मावरा असते आणि दिशा जार एकच सुकतो, तोच आपण उचलतो, त्या जाराला मावरा असते. न बघा, आज मावरा भरपूर आहे पण पाणी सुकत नाही. आज पाणी सुकला पाहिजे, नाहीतर काय बोलू पण नाही शकत. त्यासाठी पाग पण आणले. आज पाग मासेमारी पण बघायला मिळेल वाण्याच्या बरोबर. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा मंडळी, मावरं बघा, हा मावऱ्याचा पाऊस दिसते पूर्ण. पोहायला जागा आहे ना असं वाटतंय मावऱ्याला. पाणी सुकला पाहिजे आणि भांगा आहे त्यामुळे पाणी सुकायची शक्यता पण कमी आहे. पुन्हा जेमतेम वाणं सुकतं आणि आपल्याला एकच जार भेटते, मोठा वाणं.
पाग आणलाय, पाग. पाग आणलाय मुले.
त्यासाठी आपण पाग पण आणले आज. समोर आपल्या पिलसा आहे, तिथे एक मांगेले आहे. पाणी सुकतच नाही, पाणी थांबलंय. मावरं तर भरपूर आहे. तर मंडळी, पाग घेतलाय मारायला. आता पिलसाना मांगेली दिसले, पाणी सुकत नाही, त्यामुळे आता यश पाग मारायला झालाय. 1 2 3.
आयला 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 आयला. बघत आहे.
हा घे, आता मला बघायचं आहे.
गांधूर.
हा सगळी उरली. आहे आहे आहे. उचल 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 उचल. अक्का अक्का उचलून डायरेक्ट आता घेते, अंगावर घे. पका टाइम गेला, उरला बाहेर उरला.
पिलसा गेला, पिलसा गेला.
धाव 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 धाव.
पिलसा फाडून गेला.
मागली तर का मागली का मंडळी, मावरा तर एक नंबर आहे.
मागेली मागेली. पिलसा गेला.
बघा
वाचला तू.
पाया आपली मागेली. का मंडळी, परत यश पाग मारायला गेलाय.
पिलसा.
पिलसा हाय,
काय पिलसा आहे?
पिलसा पिलसा पकडायला घेतलाय. दोन मावर राहिले. बघा मंडळी, पिलसा आलेला आहे. धाव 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 धाव. मस्त.
आता घेऊन होता.
बघा पहिला एवढं भेटलं मागेली. हा पिलसा
पिलसा दोन्ही पाय नाही हप्तीला मी याचे.
मस्त जोडी द्यायली. तर मंडळी पप्पानी वॉल मारलेला आहे. मोठी भाऊ आहे. नाही, यश इथे पाग मारतोय, पाणी नाही सुकत. यशला काहीतरी, यश पटकन घेतो, यश पटकन घेतो. मा काहीतरी दिसले तर काय घेतो, पटकन पटकन घेतो, ऐकू नको, घेतो पटकन. वा मावराचा पय पप्पाने तिथे पण वॉल टाकला. असं मावरा भेटलं पागाला. मावरा हाय पक्का, पण पाणी सुकत नाही.
काय
यश पाग मारते आता. पप्पा पण घेतलाय, पप्पाने पण पाग घेतलाय. बघा मंडळी, मावराचा पाऊस लागलाय नुसता. बघा
भावाने घेतलाय.
पप्पा दोन पाग भरला.
इंटरनॅशनल
ए पटकन ये, पाग मारायला लागेल, पाणी नाही सुकणार.
किती मागे
टोल्या आणू का डायरेक्ट? धुवूनची टाक, धुवूनची टाक पूर्ण.
ती वटी बारके आहे ना.
तर मंडळी आता वॉल मारायला घेतलाय. तर मावरं भरपूर आहे. आता यश आणि मी वॉल मारतोय भोसक्यावर. बघू काय मिळते. बघा मंडळी, चिबोरी सर्व मिक्स आहे, एक नंबर. गाबोलीचे शिवणी पण आलेत.
गेला गेला बड्डा पण आहे मंडळी,
कणकेबाद पिलसा आहे, पड्डा पण आहे धरला. पिलसा धरला.
एक नंबर.
पायाखाली पिलसा यायचे. बड्डा कसा मस्त काम पेट पाणी पाणी. अरे पिलसा तर
गेला.
पाकात खपले त्यामुळे त्याचे. तरी पण पाक नाही पडला तरी पण मावर गौरायला बा. हो अजून आका ताकद तरी काहीतरी अजून आहे. ते चालू आहे. तो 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 काय
मंडळी पाक बघा पाक.
हे पायाखाली चिंबोरे येते का?
परत बॉल मारा घेतला.
नाही ना.
बॉल बघा आज नीट व्हिडिओ पण नाही येणार. मावरा भरपूर आहे, काम पण भरपूर आहे.
तो
एक नंबर बॉल आहे.
पिलसा पाहिला.
पिलसा म्हणा, पिलसा वरात यायले.
पिलसा
दाखव पिलसा उचा. पक्की दिवसाचे बड्डे भेटले नाही
हा
दोन असे पकड.
पिलसा आहे काय नाही फुल आहे ताजा आहे.
बघा मंडळी पाक भरला याचा. पाक पण नाही उचलत एवढा भरला पाक.
आपला पाक
ये ये वरी ते, वरी ते, डायरेक्ट वरी ते. पाक पण नाही उचलत. एक नंबर.
कडक
आम 25.
टाकूया वरती. दुसरं काय आलाय?
मांगेली बघा मंडळी, एक खाचा भेटला आपल्याला मावऱ्याचा. असला कोत भेटले, अजून बड्डा आहे, पिलसा आहे, ते नंतर बघायला मिळेल. तर बघा इथून पागाने लोटत लोटत मावर, पाग मारत मारत मावर आपण बोसक्याजवळ आणले. आता बघू काय मिळते. तर मंडळी धावपळ उडले आणि पाणी सुकतच नाही. मावर तर मस्त आहे पण पाणी नाही सुकत. चला आता परत आता वॉल मारतो ना, बघू नंतर दाखवेन, जसं होईन तसं दाखवायचा प्रयत्न करीन. बघा मंडळी, अख्खा वाना भरलाय मावऱ्याने, पाणीच नाही सुकत ना. बघा याचा पाक पण तसाच भरलाय. येतो या, चल पटकन ते एकावन्न नको नंतर त्यांची लांब हो, यश त्याचं मावर बघा मला काही पागन काम पाहिजे. खतरनाक यश. मंडळी बघा वानेन पाक मासेमारी चालली आहे. खाली खाली वाक, खाली वाक ग, खाली वाक, अटकला. खाली वाक, खाली. बघा इथे पण काम चालू आहे, तिथे पण काम चालूच आहे. दोन्ही ठिकाणी पाग मारायचं काम चालू आहे.
काय खाजणं नाही, एक पाक मारलाय, चालू करा.
बघा मंडळी, ते आपण अर्धी होडी भरून ठेवले. मस्त पिलसा आहेत, कोत आहे, मांगेले आहे, चिंबोरी पण आहे. तर रमेश मामा बघते आता आम्ही चालू चापायला ना. माहोर तुम्हाला दाखवतो आता या. आज एवढं माहोर होतं ना सांगू पण नाही शकत. ही वाव आहे वाटते, नंतर बघू. बिल तर वाटते. बघा रास लागले मावराची, दिसते का ते पण नाही माहीत. माहोरच माहोर आहे. पाणी सुकला नाही त्यामुळे, नाही तर माहोराचा पाऊस बघायला मिळेल. तर बघायला तर माहोराचा पाऊस आहे, पोवाला जागा नाही, लाटीवर माहोर उडते बघा. जार पण आला बघा.
पटकन केवढं मावरं जमा झालं. तर बघा मंडळी, पप्पा आणि रोशन जाऊन आले आणि यांची होडी तर पूर्ण भरले पागाने. बघा काय मावरं धरले पाग. एवढा पाणी असून मावरं पकडलं ना, पाणी सुकले असतं तर बोलू पण नाही शकत, एवढं मावरं पडलं असतं. काय आता पाणी पण भरती जोरात लागलाय. काय मोठा आहे वाटते बघा आता. काय मासेमारी या अर्धी ओटी होडी बांधली. एकाच पागा टप भरून मावर येत असे. विचार करा, दार भरती लागला नाही की पागाला टप भरून मावर येते. बघा, दोघांना पण नाही उचलत. मावऱ्याचा खजिना. मग डायरेक्ट काढायला लागते ते पागन अटकते ते पागन. आपण साफ केले बा, ते पण टोकते शेवड्या टोके अटकते. पातळ आहे ना.
बघा मित्रांनो, घाबोलीची चिमणी आलेली आहे. आत्ताच आले पावसाच्या पहिला आणि घाबोले एकदम एक महिना अगोदरच आलेले आहे.
राहुल आताच भरती करते.
भारी ब्रेक झालेला आहे आता. अर्जुन पाचता आहे.
मार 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 पटकन मावर. मंडळी बघा मावरो बघा, माझ्या आई आहे. रोशन ओढी सोड, ओढी सोड, ओढी सोड पटकन. आई आई आई. तर मंडळी रोशन यश बघा, दोघांच्या मधील मावरा पक्का आहे यश.
ते पागाने यश हे पाग कुठं एक नंबर आहे. तर मंडळी पाणी सुकला नाही तरी मस्त मारो पडलं, दोन्ही होड्या भरले. बघा मंडळी पागावून धरले सर्व मावरं. हे पप्पाची होडी आहे बघा, मोठं पिल्सा आहे, इथे वड्या आहेत, पूर्ण वड्या भरले. फक्त दोन पागाने मावर धरले. इथे बघा हे आपलं मावर, इथे कोत आहे, शिवणी पण आलेत, पिलसा मांगेली बघा.
ये वाव भेटले आता.
थोडं चढलं टप भरून ठेवले. बघा अजून वाहन बांधलेलं आहे आपला, पाणी सुकला नाही, पाणी बघा केवढं आहे. तर मंडळी आता मावरा किती चालू स्टेशनला, पाणी तर सुकला नाही आपला. आता जाला सोडून घेतो, डायरेक्ट जातो स्टेशनला, कारण की बर्फ मारायला लागेल, ऊन भरपूर पडते तर मावरा खराब होत नाही. बोल
असली मोठी साईज आहे बघ.
आता जास्त ना पिलचा आहे.
बघा आज जेवायला करायची मी मस्त पैकी.
मंडळी पाणी सुकला नाही तरी मस्त मावरा भेटलं, मावरा तर भरपूर होतं ना. हा 15 दिवसामध्ये एकदाच वाहन सुकतो असा सीन आहे.
वाव मासेमारी.
रात्री सुकतो पण रात्री मासे नसते ना, दिवसा असते तर पाणी नाही सुकत. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळू अशा छान व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघा मस्त की मावरं भेटले आपल्याला. आता चालू स्टेशनला, पाणी पण नाही सुकला. बघा ते होडी आहे.